पुढच्या बातमीकडे वळूया. खड्ड्यामध्ये पडून चिमुकल्याचा मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवडमधील केळगावातील ही धक्कादायक घटना आहे. गटाराचं पाणी साचलेल्या खड्ड्यामध्ये पडून चिमुकल्याचा मृत्यू झालाय. वीरेन गजानन खुणे असं मृत्युमुखी पडलेल्या मुलाचं नाव आहे. वीरेन हा साडेचार वर्षाचा होता. घराबाहेर खेळण्यासाठी गेला होता आणि त्यानंतर तो बेपत्ता झालाय. मात्र काल रात्री त्याचा मृतदेह केळगाव येथील इंग्लिश मीडियम स्कूलच्या बाजूला असलेल्या एका खोल खड्ड्यामध्ये आढळला आणि ज्या ठिकाणी हा खड्डा आहे त्या ठिकाणी पावसाचं पाणी आणि गटाराचं पाणी साचल्याची प्राथमिक माहिती कळतीये. आळंदी पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलाय आणि या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. खड्ड्यामध्ये पडून एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. पिंपरी चिंचवडची ही धक्कादायक घटना आहे. खड्ड्यामध्ये पडून चिमुकल्याचा मृत्यू झालाय आणि याच खड्ड्यामध्ये पावसाचं गटाराचं पाणी साचलेलं होतं आणि त्याच खड्ड्यामध्ये पडून या चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. घटना आहे Pimpri-Chinchwad ह्या ठिकाणची आहे. अविनाश परबत आपल्याला या घटनेसंदर्भातील माहिती देत आहेत. अविनाश, अतिशय दुर्दैवी ही घटना आहे, काय सविस्तर तपशील आहेत आपल्याकडे?
नक्की अतिशय दुर्दैवी घटना ही आळंदीमधून समोर येत आहे. खरं तर घरासमोर खेळत असताना या ह्या चिमुकला शेजारी असलेल्या मैदानामध्ये जे पाणी साचलं होतं त्या ठिकाणी गेला आणि खेळत असताना अचानक तो त्यामध्ये तिथं गेला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू असं झालेला आहे. खरं तर लोकांनी आसपासच्या लोकांनी असं सांगितलं की या ठिकाणी पावसाचं पाणी साचलं होतं आणि त्यामध्ये त्या तिथं चिखल जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता आणि त्यामुळे हा सगळा पाणी साचल्यामुळे ही घटना झालेली आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला होता आणि त्या ठिकाणी हे पाणी साचून जी आहे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. परंतु यामध्ये जे आहे एक चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. आता यावर नेमकं प्रशासनाकडून काय कारवाई करण्यात येत आहे ते देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आसपासच्या नागरिकांचा देखील आरोप आहे की या जागा मालकाकडून काही चुकी झालेली आहे, त्यांनी पाणी हे स्वच्छ म्हणजे जो तिथला भाग आहे स्वच्छ न ठेवल्यामुळे ही घटना घडलेली. परंतु आता पोलीस या भागामध्ये तपास करत आहे आणि काय नेमकी घटना यावर काय कारवाई करणे हे देखील काही दिवसात आपल्याला समोर येईल.
अगदी अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.